मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या शिष्टमंडळासोबत दावोसच्या दौऱ्यावर आहे. त्यांच्या या दौऱ्यावर विरोधकांकडून सडकून टीका केली जाते. बुलढाण्यात जनता दरबारासाठी आलेले शिवसेनेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्र्यांच्या दावोसच्या दौऱ्यावर निशाणा साधलाय.
की दावोसला जायला सत्तर लोकांची गरज काय सरकारी खर्चातून? दावोसला जायला एक दहा बारा जणांचं शिष्टमंडळ, दोन तीन मंत्र्यांचं शिष्टमंडळ असतं. याच्या आधी दावोसला <clears throat> दरवर्षी हे दावोसची परिषद होत असते. याला एक दोन तीन खाते, दोन तीन मंत्री आणि मला असं वाटतं काही ठराविक अधिकाऱ्यांची गरज असते, एक दहा बारा जणांची. आता तो एवढे लोक घेऊन गेले म्हणजे आता केवढी गुंतवणूक. अरे मागच्या वर्षीच जे जे दावोसचं त्याचा अजून क्लॅरिटी काही नाही. अनेक प्रकल्प गुजरातला गेले, याच्यावर खुलासे करता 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 या सरकारच्या नाकी नऊ येतात. आताही त्याच्यामध्ये तर काही लोक दलाल लोक गेलेले आहेत, काही लोक गेलेले वेगवेगळ्या गुन्हेगाराशी संबंधित लोक गेले. आता यांच्याच नावाने झाला तुम्ही होणार बघा, आता ॲग्रीमेंट होणार, ज्यांच्या खात्यावर कवडी नाही असे लोक ॲग्रीमेंट करणार आणि हे सांगणार आम्ही एवढी कोटी आणली, आम्ही तेवढी गुंतवणूक केली, आम्ही एवढी, काय होणार नाही. हे सरकार स्टेबल सरकार नाही, हे गुजरातचं धार्जिणं सरकार आहे, हे काय महाराष्ट्राचं धार्जिणं सरकार नाही. महाराष्ट्रात जे जे आलं आणायचं आपण आणि न्यायचं दुसऱ्याने, गुजरातला द्यायचं, अशा प्रकारचं. त्यामुळे मला असं वाटत नाही हे सरकार करंट सरकार आहे. दावोसमध्ये सरकार काही करू शकणार नाही, आल्यावर नुसत्या थापा मारतील.